Behind closed doors, I'm a fool for your love.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचा वर्षातून एकदा येणारा ब्लॉग याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांचा स्वागत आहे. जय श्रीराम सर्वांना आणि पिठोरी अमावस्येच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज तुम्ही पाहू इथे आपल्या आता भाजीचं काम चालू आहे. जय श्रीराम. आणि आमची आत्या सुद्धा आलेली आहे, त्यांच्या जोरात तसं जंगी सामना स्वागत केलेले आहे आपण. आणि आता आपण पिठोरी आणायला सुद्धा जाणार आहे, लगेच निघणार आहे. तर हे यांची कामं करतील कातोरी मंडळी आणि आपण लगेच पिठोरी मातेला घेऊन येऊ. मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आलेली आहे आणि स्वागत आहे पिठोरी, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्या आधी हसते आता लाडके बहीण योजनांच्या पहिली बहीण त्यांना लेव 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 लाडके बहीण योजनेचे पहिले त्यांना आलेले 3000 रुपयाची त्यांनी घंटन केलेली आहे. ए बघा, ए बघा, ए बघा, लाडकी बहीण आली. आणि ही त्यांची आई. प्रकारे आता आत्यानी आमचे 3000 रुपये आलेले आहेत, त्याचे सर्वांना पेढे वगैरे सर्वांना जंगी सामना पेढ्यामध्ये केलेला आहे तिने. याच्या पुढे त्यांना अजून 3000 आले तर बघू अजून प्रशांतची येते, प्रशांतची पेढे येणार आहे. सुरुवात. अशा प्रकारे आपले लाडके आजोबा नाना गोपाल पाटील हे आलेले आहेत. याही केस वगैरे कापलेले आहेत, केस वगैरे कापलेले आहेत. ए इकडे बघ, ए नाना इकडे बघ रे, ए लाडका नाना, दाढी करून तो पुढे पुढे झालेला आहे. आणि ही त्यांची बायको, धरमपत्नी, पहिली का दुसरी, दुसरी बायको ही Jaibai Patil. First and last option हा होता, तर हिलाच केली तिने. असं भाषण काहीतरी बोल, असं बोल ना आता उभं आहेस काहीतरी असं भाषण बोल. मी सुरेश नाना पाटील डायघर गावचे समाजसेवक, नगरसेवक होणार आहे, माजी नगरसेवक होणार होते. असं यांचे 7 एकरचे आता सौदा झालेला आहे आणि 1-1.5 हजार एकरचा सौदा बाकी आहे.
आम्हाला कोणी सांगू खबर आली बोलतो माणूस बाबतीत बोलते.
आम्हाला आतमध्ये खबर आली. शोरूम मध्ये पोलीस गरम नको करू दे म्हणा.
ए किस्तीला कोपरा आण.
ए जा ना पप्पाकडे, काय जा.
ना रे.
बोलतात ना ते डिस्टर्ब करतो.
मित्रांनो, तो आता लमसमेत हे काय म्हणा
चना डाळ.
चना डाल झालेली आहे अशा प्रकारे.
चना डाळ नाही झाला.
मग आपला बिड्डा झालेला आहे, चना डाल रेडी होत आहे.
झाली.
बघूया चाकून कशी आहे बिड्ड्याची टेस्ट.
चमचा बघ तिने कुठला आणले.
अक्कल पाहिजे ना तेवढी त्यांना. आवरा गरम गाव मरतेस तूच का तूच बघ. पाहू शकता तुम्ही मॅगीच्या ह्याच्यात मला नको.
ए, याच्या झाकण ठेव.
पाहू शकता तुम्ही हे आमचा डायघर गाव, डायघर गावचा रस्ता. अशा प्रकारे मस्त नारळ झाडा, असं वाटतं अलिबागला आलोय आपण. हे बघा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित गौरी कुमार घ्यावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय जय देव जय देव. तुळसी माळा घाला कंठी होई कंठी, कासे पीतांबर कस्तुरी लाटी, देव सुरावर विद्यंत भेटी.
बघा मित्रांनो, हे आपले मधले काका हे आता आलेले जेवणाच्या टायमावर. सकाळपासून यांचा काय पत्ता नाही. हे बघा, हे सर्वात छोटे काका आहे, यांचा पण काय पत्ता नव्हता दिवसभर, आता आले ते. हे आमचे मेन कॅरेक्टर, आमचे मेन महत्वाचे दादा, आमचा सपोर्ट सिस्टम
काय सगळा झाला दे.
रामदेश हे आता. पिठोरी माते की जय. हे बघा बिनकामी मंडळी जेवायला पहिले. ही तोंडा तुम्हाला कवा लवकर दिसणार नाही ही तोंडा. आणि हा आमचा मेन कॅरेक्टर छोटा डॉन.
पण कसं झालं बाबा?
बरोबर आहे, ओके, एकदम फर्स्ट क्लास.
ओके मध्ये.
आणि मेन बोल.
हा.
आता ज्याला नाच करायचा आहे त्यांनी नाचून घ्या, कारण आता लकी ड्रॉ आणि आपला संगीत खुर्चीचा खेळ होणार आहे.
हा.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची. खेळून निघाली गे खेळून निघाली, अशी सुपली उडाली गे सुपली उडाली.
तर आता इथे लकी ड्रॉचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तर हा लकी ड्रॉ महिलांसाठी आहे, मुलांसाठी नाही. मुलांसाठी पुढे पुढे गेम आहे, ते पुढे आणखी गेम आपल्याला खेळायचे आहेत. तर आता आपण एक छोटासा ब्रेक घेतला म्हणून आता लकी ड्रॉ काढत आहे चिट्ट्यांचा. त्याच्या पुढे आणखी गेम आहेत भरपूर.
आणि आपले जे हे आहे जज
तर आपल्या वरिष्ठ ज्येष्ठ आजीबाई, आजी आमच्या जाईबाई आणि नाना पाटील यांच्या हातात ही चिठ्ठी काढली जाईल.
जाईबाई, हा जाईबाई नाना पाटील,
बघूया,
नाना पाटील, बादशाह नाना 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 नाना
आजा यांच्या हातातून एक चिठ्ठी काढली जाईल.
नाना
आता पाहूया कोणाला आज जो लकी ड्रॉचा बक्षीस आहे तो कोणाला मिळतोय, आता बघूया.
चिट्टी का रे नाना, चिट्टी कर रे. हॅलो हॅलो, हा म्हणून अनाऊन्स कर, अनाऊन्स कर, अनाऊन्स कर.
तर अनाऊन्स मध्ये नाव येतंय
सिद्धी
सिद्धी घरमालकाला बक्षीस लागलेला आहे. मला वाटतं घरमालकालाच बक्षीस लागलेला आहे लकी ड्रॉचा.
घर मालकाच बक्षीस घराच्या घरात माझ्या केलेलं आहे.
आणि ते आता गाणं, हा हे गाणी लाव आता, गाणी लाव,
ए गाणी लाव, तुझ्या गाणी लाव ना लगेच.
गाणी लाव आणि काय
ए ए ना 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 लगेच. ए ना ना ए मामा नाचायला लागेल. ए इकडे नाना, इकडे नाना, नाही नाना इकडे इकडे इकडे. बक्षीस दे, बक्षीस दे तू. ये
चला आता सिद्धी याला बक्षीस देण्यात येत आहे.
चल चल तू, चल चल. ए नाना, ए नाना, संगीत खुर्ची चालू होत आहे इथे. बघू शकता तुम्ही.
अशा प्रकारे आपल्या वहिनी बाहेर निघालेले आहे.
अशा प्रकारे आता कायद्या पाटील या बाहेर पाटील आहेत.
बाहेर निघालेले आहेत. हा बघू शकता पुढचा खेळ चालू होत आहे आता.
चला हे खुर्ची पाटील आता मात्र दोन खुर्च्या बाकी आणि तीन लेडीज बाकी आहेत.
2 मिनिटं, 10 मिनिटं, 10 मिनिटं, 10 मिनिटं, 10 मिनिटं.
आता विजेते झालेले आहेत रेखा पाटील यांच्या हाताने वारंवार धन्यवाद आणि त्यांना प्रोत्साहन देतील. त्यांच्या सासूबाई जाईबाई यांनी त्यांच्या हाताने आता त्यांना बक्षीस समारंभ करायचा आहे. चला या जाईबाई, या लवकर या.
जिंकलेले आहे.
आहे रेखा आले बघा, त्यांच्या हाताने आता जाईबाई या बक्षीस सासूच्या हाताने सगळे बक्षीस बघा.
आता जाई बाई.
इथे नाही करू नका. पिठोरी माते के चला, एक गाणी बघा. आणखी आता गेम बाकी आहे, पण आता एक डान्स होऊ द्या, त्याचा डान्स होऊ द्या.
आमचे पाठीशी उभी हाय ती कारल्याची एक विरामाय. आई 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 दे दर्शन ग माझे बाय. आई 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 दे दर्शन ग माझे बाय. आई आई दे दर्शन ग माझे बाय.
चाल्या.
खूप चांगला डान्स केलेला आहे नायरा पाटील यांनी. यांचा चांगला एक परफॉर्मन्स झालेला आहे. अजून पुन्हा एकदा छोटासा गिफ्ट दिला जाईल तिला, नायराला. नायराला एक छोटासा गिफ्ट दिला जाईल संतोष पाटील यांच्याकडून 500 हजाराचा नोट आहे. खूप पैसा आता बघा इथे बघायला मिळेल नायरा पाटील. आता पाऊस येताना थोडासा डान्स होईल, बघू आता बघूया. हे काय नायरा 5000 रुपयाची बंडलबाजी काढलेली आहे ते संतोष पाटील यांनी. चला नायरा पाटील यांना अजून दर्शन पाटील यांच्याकडून हजाराची नोट दिलेली आहे बघा. 100 रुपये रोख रक्कम. आणि सौरभ पाटील यांच्याकडून सुद्धा 200 रुपये, 100 रुपयाचं पारितोषिक दिलं आहे. सार्थक पाटील, छोटा भाऊ, लाडका भाऊ, लाडका भाऊ योजनेतून पैसे खातेदार सार्थक. सुरेश पाटील दादा भाई साहेब टायगरगावचे नागर चौकात इस्रे करणारे शेठ यांच्याकडून सुद्धा 2000 रुपये. पिंट्या पाटील यांच्याकडून सुद्धा 10,000 रुपये.
फेकली.
पाहूया दर्शन पाटील ट्राय करतात आणि
ए भावटे बोल.
जाऊया आता सुरेश पाटील आलेले आहेत. त्यांचा संघात आहे. मोकळी आहे आता. चला, उत्तम भारत चला, उत्तम भारत चला.
भाऊ बस जा बाबा. म्हणता म्हणता म्हणता.
आणि आता
अशा प्रकारे किंग मन्या सुर्वे. अशा प्रकारे आता नॅशनल एकदम कल्पेश पाटील फ्रॉम नेदरलँड. ए टिपुदा, ए टिपुदा.
सुशील पाटील यांना गिफ्ट देण्यात येत आहे सुरेश पाटील यांच्याकडून. धन्यवाद. चालू होत आहे तल्यात मल्यात, तल्यात मल्यात. 1 2 3. तल्यात मल्यात, तल्यात मल्यात, मल्यात. चला सुरू होत आहे तल्यात मल्यात. चालू होत आहे. 1 2 3. तल्यात मल्यात, मल्यात तल्यात, तल्यात मल्यात,
ए बाहेर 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 बाहेर.
मल्यात तल्यात, तल्यात. आणि विजेता झालेले आहे आणि कविताताईकडून आज धन्यवाद, आभारी.
हर हर माते की. ओम नमो पार्वती पते, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम, बजरंग बली की.